अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Shivaji विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे सुरू व्हावे यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी ठराव मांडून मंजूर केल्यानंतर तसेच खानापूर येथे जागा निश्चिती ठराव व जागेचा विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये ठराव मंजूर करून घेतल्यावर आज राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन प्रस्तावानुसार उपकेंद्रासाठी शंभर कोटींची आर्थिक तरतूद तात्काळ करावी यासाठी मागणी केली. मागणीनुसार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तात्काळ उपकेंद्रासाठी शंभर कोटींची आर्थिक तरतूद मंजुरीसाठीचे आदेश दिले. यावेळी हे उपकेंद्र खानापूर येथे सुरू झाले तर दुष्काळी भागाला न्याय मिळेल. शिवाय खानापूरसह आटपाडी, कवठे महांकाळ, जत, कडेगाव, पलूस, तासगाव व माण तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या सोयीचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून खानापूर उपयोगी ठरेल असे वैभवदादा पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगितले. अजित पवार यांनी यापूर्वीच उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या सचिवांना संबंधित प्रकरण तात्काळ शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडून त्वरित मागणी करून घ्यावी व खानापूर येथे हे उपकेंद्र करण्याबाबत कारवाई करा असे निर्देश दिले होते. ॲडव्होकेट वैभवदादा पाटील स्वतः सिनेट सदस्य असल्याने शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये व विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये ठराव मंजुरीसाठी विशेष प्रयत्न करून ठराव मंजूर केला होता. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी प्रस्तावानुसार उपकेंद्रासाठी शंभर कोटींची आर्थिक तरतुदीसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन विशेष प्रयत्न केल्याबद्दल खानापूर घाटमाथ्यावरील नागरिक, युवक समाधान व्यक्त करत आहेत. Laxman Patil, seven star news, Islampur.